आज आपण आलेलो आहे प्रदक्षिणा रोडवरती ज्ञानाई भक्तनिवास बघायला. श्री अमळनेरकर महाराजांचा वरदहस्त असलेलं हे भक्तनिवास सुखसोयीने सज्ज आहे आणि नवीनच झालेलं आहे. तर आज आपण ते पाहणार आहोत. चला पाहूया ज्ञानाई भक्त. तर हा आहे प्रदक्षिणा रोड आणि ह्या बाजूला गेलं की दत्तघाट आहे. घाटावरून खाली उतरलं की चंद्रभागा नदी आहे फक्त शंभर मीटरवर. आणि ह्या बाजूला गेलं की तीनशे मीटरवर साधारण विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. आणि हा संपूर्ण प्रदक्षिणा रोड आहे. आणि हे राधा गोविंद भक्त निवास आहे. ह्याचा व्हिडिओ मी ह्याच्या आधी केलेला आहे, हा तुम्ही पाहिलाच असेल. आणि आता आपण आज पाहणार आहोत ज्ञानाई भक्त निवास. हे बघा ज्ञानाई भक्त निवास, हे बघा ज्ञानाई भक्त निवास संपूर्ण चार ते पाच मजली बिल्डिंग आहे. अतिशय सुंदर आणि खूप छान बांधलेलं आहे. अगदी नवीनच आत्ताच झालेलं आहे. सद्गुरू सखाराम महाराज अमळनेरकरांचा वरदहस्त असलेलं हे भक्तनिवास भक्तांसाठी सुखसोयींनी सज्ज आहे. चला आपण पाहूया ज्ञानाई भक्तनिवास. खूप सुंदर आहे ज्ञानाई भक्तनिवास. बघा किती मोठं आहे. प्रदक्षिणा रोडवरती चंद्रभागा नदी आणि विठ्ठल मंदिर जवळ असणारं हे भक्तनिवास खरोखरच भाविकांना खूपच उपयोगी आहे. हे बघा पार्किंग आहे आतमध्ये, अगदी व्यवस्थित मोठ्याच्या मोठं प्रशस्त पार्किंग प्रशस्त पार्किंग आहे. आणि क साधारणपणे चार ते पाच गाड्या आरामात इथे बसू शकतात. इथे रिसेप्शन आहे, इथे तुम्ही बुकिंग करू शकता. आणि इकडून वरती जायला रूम आहेत. इथे रिसेप्शन आहे. श्री विठ्ठलाचा फोटो लावलेला आहे. इथेही एक विठ्ठलाचा फोटो आहे. टी व्ही आहे खाली पण, आणि खाली पार्किंगमध्ये सुद्धा वॉशरूम वगैरे आहे. खालच्या बाजूला लिफ्ट आहे, लिफ्टने आपण वर जाऊ, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांची सोय चांगलीच आहे.
You are most welcome.
असा जिना आहे, जिन्याने तुम्ही वरती येऊ शकता, पण आपण लिफ्टने वर आलेलो आहे. आणि हे बघा प्रशस्त कॅरिडॉर, अतिशय सुंदर, स्वच्छ आणि नीटनेटकं क्लीन एकदम. ह्या रूम आहेत. रूम पण प्रशस्त आहेत, मोठ्याच्या मोठ्या रूम आहेत. टू बेडची रूम आहे, शिवाय कडेला तुम्हाला जादा गाद्या पण आहेत, कपाट आहे, टी व्ही आहे, ए सी आहे, सगळ्या रूम ए सी आहेत, पंखा आहे आणि वॉशरूम आहे. वॉशरूम पण क्लीन नीटनेटकं.
वेस्टर्न टॉयलेट आहे. चोवीस तास गरम पाण्याची सोय आहे. आरसा, बेसिन, फॅन सर्व सोयींनी युक्त असं आहे हे. खूप सुंदर आहे. एकूण चोवीस रूम आहेत अशा, सगळ्या ए सी रूम आहेत आणि प्रशस्त, स्वच्छ, नीटनेटक्या, क्लीन. हे बघा, वेस्टर्न टॉयलेट आहे, गरम पाण्याची सोय आहे, ए सी आहे. सर्व रूम एकसारख्याच आहेत. ही पण रूम आहे बघा, पण ही नॉन ए सी आहेत. अशा तीनच रूम आहेत नॉन ए सी. पण इथे सुद्धा अटॅच वॉशरूम आहे, टी व्ही आहे, कपाट आहे, फक्त ए सी नाही आहे. अशा तीनच रूम आहेत. असं चार मजली आहे हे. प्रत्येक मजल्यावरती पाच रूम ए सी आणि तीन रूम नॉन ए सी आहेत. पहिल्या मजल्यावर आणि दुसऱ्या मजल्यावरती असे प्रशस्त हॉल आहेत. खूप मोठा हॉल आहे बघा आणि खूप स्वच्छ आणि क्लीन आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंच आहे. अगदी छान आहे हॉल. जवळजवळ एका वेळेला पन्नास माणसं आरामात राहतील एवढा मोठा हॉल आहे. आणि हॉलला सुद्धा अटॅच वॉशरूम आहे. हे हॉलचे वॉशरूम आहेत, अटॅच वॉशरूम आहे. इकडे वेस्टर्न टॉयलेट आहे, इंडियन टॉयलेट आहे आणि इकडे बाथरूम आहेत. इकडे दोन बेसिन आहेत. प्रत्येक मजल्यावरती पाच रूम आणि तीन नॉन ए सी रूम आणि शिवाय दोन मोठे मोठे हॉल पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर आहेत. आता आपण या हॉटेलचे, या भक्तनिवासचे ओनर सं संग्रामसिंह पाटील यांच्याशी आपण बोलणार आहोत.
नमस्कार, रामकृष्ण हरी. पंढरपूरहून मी संग्रामसिंह पाटील, ज्ञानाई भक्त निवास आपल्या सेवेसाठी उत्कृष्टपणाचे सगळे संपूर्ण रूम्स आहेत आमच्याकडे. रूमची स्वच्छता आहे चांगली, रूमला पार्किंग सर्व रूम्सला अवेलेबल आहे. याच्या विशिष्ट म्हणजे आमच्याकडे पंढरपूरला जे काही आपल्याकडे भक्त येतात पंढरपूरमध्ये, त्या लोकांची सेवा आमच्या हातून व्यवस्थितपणे केली जाते. रूमला लागणारे पाणी बॉटल असोत, हे असोत, जागेवर बसून आम्ही त्यांना देतो, जेणेकरून कुठल्याही गोष्टीची तक्रार होत नाही. लिफ्ट आहे. मंदिर फक्त पाचशे मीटर अंतरावर आहे, चंद्रभागा पन्नास मीटर अंतरावर आहे. सुसज्जपणे एकदम स्वच्छता, पार्किंगची सोय चांगली. अशा प्रकारे आपलं ज्ञानाई भक्त निवास आपल्या सेवेस कायमस्वरूपी उभे आहे. नमस्कार.
तर असं हे ज्ञानाई भक्तनिवास तुम्हाला कसं वाटलं ते मला जरूर कळवा आणि पंढरपूरला आल्यानंतर ज्ञानाई भक्तनिवासला नक्कीच भेट द्या. तुमची सगळी व्यवस्था छान होईल ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.